नमस्कार, मी कमल. वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये घालूयात एक छोटी वाटी भर तूप. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवलेली आहे. मी एक किलो प्रमाणात गाजर घेतले होते, ते छान किसून घेतलेले आहेत. आता आपलं तूपसुद्धा मेल्ट झालेलं आहे, त्यामध्ये आपण हा गाजराचा किस घालून घेऊयात. गाजर तुपामध्ये छान परतून घ्यायचं आहे. त्यामुळं काय होतं ना, गाजरामध्ये जे पाणी असतं एक्स्ट्राचं ते निघून जातं. यामध्ये जर आपण लगेचच साखर घातली तर काय होतं, याला खूप प्रमाणात पाणी सुटतं आणि आपला गाजराचा हलवा हा असा दाणेदार तयार होणार नाही. त्यासाठी आपल्याला तुपामध्येच आपल्याला हे गाजर छान परतून घ्यायचं आहे. यामधलं पाणी जे आहे ते थोडंसं कोरडं करून घ्यायचं आपल्याला. हलवाला जास्त प्रमाणात पाणी सुटतं आणि तो दाणेदार तयार होत नाही. गाजराचा किस कोरडा होतो, तुम्ही बघू शकता. ह्याचा आता जसं जसं आपण परतत जातो तसं तसं ह्याचा कलर बदलत जातो. याला छान असा लालसर क कलर आलेला आहे. जसं जसं आपण हे मिश्रण परतत राहतो तसं याचा कलर बदलतो. छान असा लालसर कलर येतो. ह्याचा कलर बदलाय बदललाय बऱ्यापैकी आणि हे छान परतून झालेलं आहे. आता तुम्ही यामध्ये दूधसुद्धा वापरू शकता. दुधाऐवजी तुम्ही खव्याचासुद्धा वापर करू शकता. आता यामध्ये आपण बाकीचे सुद्धा साहित्य घालून घेणार आहे. आज मी दुधाचा किंवा खव्याचा वापर करणार नाही आहे. आता एक किलो आपण गाजर घेतले तर त्यासाठी मी दोनशे ग्रॅम एवढी साखर घेते. एक वाटी म्हणजेच दोनशे ग्रॅम साखर घालायची आहे. एक किलो गाजरासाठी दोनशे ग्रॅम ही साखर ही पुरेशी आहे. प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तुम्ही जर जास्त गोड खात असाल तर थोडी साखर आणखी वाढवू शकता. खाली साखर चिकटू नये म्हणून आपण हे सतत परतत राहायचं आहे. गाजराचा हलवा शिजण्यासाठी काही जण यामध्ये दूध घालतात. दूध घातल्यामुळे काय होतं ना, याला शिजायला फार वेळ लागतो. आज मी यामध्ये दुधाचा किंवा खव्याचा असा वापर केला नाही आहे. एक किलो गाजरासाठी तुम्ही यामध्ये दोनशे ग्रॅम खवा वापरू शकता किंवा पाव किलोसुद्धा खवा वापरू शकता. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता साखरेला छान पाणी सुटलेलं आहे. आता आपल्याला हे पाणी पूर्ण यामध्येच आपला गाजर शिजू द्यायचं आहे. आपल्याला हलवा छान मिक्स करत राहायचा आहे, म्हणजे तो खाली लागणार नाही, तो चांगला मिक्स होऊन जाईल. यामध्ये साखर छान मिक्स झाली आहे. यामध्ये घालाय यामध्ये साखर घालून झाली आहे आपली.
साखरेला छान पाणीसुद्धा सुटलेलं आहे. आता यामध्येच आपल्याला हा गाजर शिजू द्यायचा आहे. याचा कलरसुद्धा छान बदललेला आहे. आणखी गडद कलर येण्यासाठी तुम्ही बीटरूटचा ज्यूस काढून यामध्ये तुम्ही टाकू शकता, घालू शकता, म्हणजे त्याने आणखी असा लालसर कलर येईल गाजरच्या हलव्याला. तसं आपण विदाऊट बीटरूट कलर न घालता आपल्या गाजरच्या हलव्याला छान कलर येतोय. छान वाफ आलेली आहे गाजरच्या हलव्याला. आता हे आपल्याला असं शिजू द्यायचं आहे. आणखी पाच दहा मिनिट आपल्याला शिजायला लागतील. गाजरचा हलवा तयार होण्यासाठी साधारण पंधरा ते वीस मिनिटं लागतात. जर आपण यामध्ये दुधाचा जर वापर केला तर त्याला आणखी थोडा जास्त वेळ लागतो. आता यामधलं पाणी सर्व आटून गेलं आहे. साखरेचं जे पाणी झालं होतं त्या साखरेच्या पाण्यामध्येच आपला हलवा छान तयार झालेला आहे. आता यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सुकामेवा वापरू शकता. मी काजू आणि बदामाचे काप वापरलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सुकामेवा घालू शकता, कमी जास्त करू शकता. आणि यामध्ये मी वेलची पूडसुद्धा घातलेली आहे. वेलचीचा फ्लेवर छान येतो गाजरच्या हलव्यामध्ये. हलवा बनवण्यासाठी जास्तीत जास्त पंधरा ते वीस मिनिटे लागतात. तुम्ही जर यामध्ये दुधाचा वापर केला तर खूप जास्त वेळ लागतो. त्यासाठी दुधाचा वापर न करता हा हलवा तुम्ही बनवू शकता. तुम्ही दुधाऐवजी यामध्ये खवासुद्धा घालू शकता. आज मी दूध किंवा खव्याचा वापर न करता हा गाजरचा हलवा बनवलेला आहे. आता हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आणखी थोड्या वेळ असंच आपण हे शिजत ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता आपला गाजराचा दाणेदार असा हलवा तयार झालेला आहे. ही आपल्या गाजराच्या हलव्याची अगदी साधी सोपी रेसिपी आहे. खूपच सोपी आहे. अगदी सोप्या प्रमाणात सोप्या पद्धतीने आपण हे गाजराचा हलवा बनवलेला आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा.
हे रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. Kamals Kitchen and D I Y या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडला असलेलं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.